नमस्कार दोस्तांनो, कसे आहात तुम्ही? मस्त. मागच्या वेळेला आपण एखादी वस्तू तुमच्या हातामध्ये दिली, एखादा पदार्थ दिला, तर त्याच्यामधली द्रव्य कशी बघायची आणि त्यांचे टाईप कोणते, म्हणजे मॅटर आणि non matter, तर असं आपण बघितलं. आणि आज आपण त्याच्या पुढं जाऊन काय बघणार आहोत की समजा आपण मागच्या वेळेला बघितलं की आपल्या शरीरामध्ये सॉलिड्स कुठं असतात, लिक्विड कुठं आहे, गॅस कुठं आहे, आवाज कुठं असतात आणि उष्णता, हीट कुठं असते. आता आज आपण त्याच्या पुढे एक पायरी ठेवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि आता समजा आपण एक सॉलिड, लिक्विड, गॅस हे आपण आता ठरवलं की बाबा हा एक सॉलिड आहे, बाबा हा एक लिक्विड आहे, हा एक गॅस आहे, म्हणजे आपल्या आजूबाजूला हवा, हा एक हवा आहे, किंवा तुम्ही तुमच्या घरामध्ये बसलेला आहात तर ते घराच्या भिंती वगैरे ते सगळे सॉलिड आहेत, तुम्ही पाणी पिता ते लिक्विड आहे, हे तुम्हाला कळलं एखाद्या अनोळखी पदार्थामध्ये, ते तुम्हाला कळलं. आता यापुढं काय कराल? तर मित्रांनो, मॅटर आणि non matter म्हणजे आपल्या 5 सेन्सेसना कळणाऱ्या गोष्टी, कळणाऱ्या सेन्समधून पदार्थांचे जाणवणारे गुणधर्म आणि त्यांच्यामधून न जाणवता आपल्या बुद्धीला जाणवणारे पदार्थाचे गुणधर्म, तर असे आपण साधारण बघितले तर एक at a very high level वरवर पाहता या सगळ्यांचे मिळून 9 मिळून या 9 द्रव्यांचे मिळून एक 24 गुणधर्म आहेत, 24 properties of matter and non matter. आपलं डिस्कशन, आपली चर्चा ही मुख्यतः मॅटरशीच संबंधित असेल आणि काही फार थोड्या प्रमाणात नॉन मॅटरकडे आपण जाऊ. तर नॉन मॅटरचा विषय आधी आपण बोलू थोडक्यात. तर non matter म्हणजे नॉन मॅटेरियल पदार्थ म्हणजे आपण मन आणि बुद्धी किंवा आत्मा, तर ह्याचा विचार जेव्हा आपण केला मागच्या वेळेला तेव्हा आत्म्याचा गुण कुठला असतो ते बाबा आपल्याला कोणाचा राग येतो, हां, काहीतरी आपल्याला गुलाबजाम खावेसे वाटतंय, आपल्याला वाईट वाटतंय, आपल्याला छान वाटतंय आणि आपल्याला काही चांगली बुद्धी होते, काही करायची इच्छा होती, इच्छा. तर हे आपण हाय लेवल non matter म्हणजे जे गुणधर्म आहेत. आता मॅटरकडे आपण येऊ. समजा एखादी वस्तू तुम्हाला दिली, म्हणजे आता उदाहरणार्थ आपला जो बॉक्स दिला आहे किंवा एखादी वॉटर बॉटल तुम्हाला दिली, एखादी पिशवी दिली आहे, एखादा बॉल दिला आहे, तर त्याच्यामध्ये तुम्ही कुठले गुण बघाल मॅटरचे? तर त्याचा आकार कसा आहे, shape, how is the shape, त्यानंतर त्याचा रंग कसा आहे. नंतर आता समजा एक उदाहरण म्हणजे आता ही जी वही आहे, वही हा समजा आपण सगळी सॉलिडचीच बनलेली आहे, तर वहीचे गुणधर्म कोणते? Properties of this solid, what are the properties of this solid? तर एक त्याचा शेप, हा रेक्टँग्युलर शेप आहे, हा काहीतरी डायमेन्शन आहे, ही एक वस्तू आहे. So you can number it as one notebook. नंतर त्याला काही शेप आहे, मग ती लहान वही आहे, मोठी वही आहे, ते काय आहे. नंतर ती वही मी माझ्या हातामध्ये ठेवली आहे, so it is joined with something else, आणि ही वही माझ्या इथल्या छतापासून काही विशिष्ट अंतरावर आहे, <coughs> so it is at some distance from some other object. नंतर अरे बापरे, इथं हवा खूप जोरात आहे, एक मिनिट. तर हे झालं. नंतर आता आपण काय बघितलं की वहीमध्ये काही पानं आहेत आणि वही समजा वरनं अशी खाली टाकली, वही खाली टाकली, so it is falling down, it has some heaviness. वही जड आहे, तिला हवेपेक्षा जड आहे, नाहीतर तरंगली असती हवेतनं, तर हवेपेक्षा जड आहे, सो तिला काही जडपण आहे. नंतर काय बघाल की वहीमध्ये काही विभाग आहेत का, are there any parts of this notebook? Yes. तर त्याची जी पानं आहेत त्या पानांनुसार वहीचे किती 100 पानी असेल तर 100 भाग, हां, किंवा ती समजा अर्ध्या ह्याच्यात कापली तर तिचे तुम्ही दोन भाग करू शकता. सो प्रत्येक अशा प्रकारच्या ऑब्जेक्टचा प्रत्येक म्हणजे त्याचा एकदा तुम्ही सॉलिड लिक्विड आहे का शोधलं तेव्हा सॉलिडचं तुम्ही काय प्रॉपर्टीज बघू शकता की एक वही, it has a number. नंतर त्याचं काही सेंटीमीटर, 1 फूट बाय समजा अर्धा फूट आहे, सो तुम्ही ती मोजू शकताय. It has some dimension, it has some width and height, or if you consider it like this, it has some length and it has some breadth, आणि ही जाडी, thickness. So it has three dimensions. हां, आणि त्या डायमेन्शनमध्ये त्याला काही मोजमाप आहे. नंतर ती वही हातामध्ये आहे, so it is joined with my hands. आणि ती वही कशा माझी हात म्हणजेच ती वही आहे का नाही? So it has a separate existence on its own. हा, वेगळी वही आहे, कुठंतरी मी वेगळ्या पद्धतीने ठेवू शकतोय. नंतर ही वही इथनं मी धरली आणि खाली सोडली, so it can go away also, म्हणजे ती खालीही जाऊ शकते. So it can move around. Okay, त्याचा कॉजबद्दल आपण बोलू. आणि त्यानंतर त्या वहीला काही जडपण आहे, gravity is acting on this, so it is being affected by gravity, that means it has some mass. आणि त्याला काही वस्तुमान म्हणजेच मास, म्हणजेच त्याला थोडक्यात काय, याला काहीतरी जडपण आहे. नंतर काय, आता आपण वही, नवीन वही घेतली, हा हा काय मस्त वास येतोय नवीन वह्यांचा, मला काही विशिष्ट वास सगळ्यांनाच आवडतो, तर त्याला काही वास आहे. आता वहीचं उदाहरण सोडा, पण समजा नवीन तुम्हाला पदार्थ दिला, तुम्ही त्याची चव बघून बघाल, अरे वा यार मस्त चव आहे. तर आता वास आणि चव हे कसे आहेत? वास तुम्ही मोजू शकताय का? नाही. चांगला आहे, वाईट आहे किंवा काय आहे. चव काय, चांगली वाईट आहे, आवडते नाही आवडते. त्यानंतर आणि त्याचा रंग, आता रंग सुद्धा काय, रेड, ग्रीन आणि ब्लू यांच्यामध्ये किंवा 7 रंगांच्या ह्याच्यामध्ये ताना पिही नी पाजा, violet, indigo, blue, green, yellow, orange, red, whatever, तर 7 तो रंग कुठला आहे. तर अशा पद्धतीने कुठलाही सॉलिड तुम्ही घेतला, त्या सॉलिडमध्ये सॉलिडचे तुम्हाला हे गुण दिसू शकतात. आता लिक्विड पदार्थ कुठला तुम्ही घेतला तर लिक्विडचे कोणते गुण आहेत? तर लिक्विडलाही काही जडपणा आहे, लिक्विडला शक्यतो काही वास असतो. So it depends on what is mix. पण लिक्विड म्हणजे आता गटारातलं पाणी, गटारातल्या पाण्याला काही विशिष्ट वास असू शकतो, किंवा तुम्ही लिक्विडला काही रंग असू शकतो. लिक्विडसुद्धा वरून खाली पडतं, so it also has some mass, it has some heaviness, even the liquid. त्यानंतर लिक्विडचं काय विशेष आहे की आता समजा ही वही आहे, ही वही मला अशी ढकलायची असेल, म्हणजे अशी मला पुश करायची असेल, I have to push it. पण लिक्विड काय, लिक्विडवरनं मी ग्लासमधनं खाली नुसतं तिरकं जरी धरलं, so it can flow down. So liquid has a fluidity. आता समजा तुमचं मध किंवा काय म्हणतात हनी, तर ते पटकन वाहत नाही. So it has very less fluidity. त्याला काय म्हणतात? ॲडेजन, चिकटपणा. तर लिक्विडला चिकटपणा असतो. आता या सगळ्या गोष्टी बघितल्यावर एक अजून गुणधर्म तुम्हाला माहिती असेल लिक्विडचा, की ते जिथं असतं त्याच्यावर तिथं काही ते म्हणजे समजा आता आपण एखाद्या वॉटर बॉटलमध्ये, वॉटर बॉटलमध्ये मी पाणी भरलं समजा, वॉटर बॉटलमध्ये पाणी भरल्यानंतर त्याच्यामध्ये ते जे लिक्विड जे भरलेलं असतं, तर त्या भरलेल्या लिक्विड मुळे ते त्याच्या ज्या एजेस आहेत पाण्याच्या, म्हणजे ज्या वॉटर बॉटलच्या, it creates a pressure. So pressure is another property of liquid. तर अशा पद्धतीने लिक्विड. आणि आता मगापासून आपल्या रेकॉर्डिंगमध्ये जो सारखा कॅमेरा इकडं जातोय तिकडं जातोय, तो कशामुळे जातोय तुम्हाला माहिती आहे का? तुम्हाला आजूबाजूला दिसतंच आहे की मी गच्चीमध्ये एका ठिकाणी बसलेलो आहे आणि वारा वारा वाहतोय. सो तुमच्या आजूबाजूला जो वारा वाहत असतो तो वारासुद्धा it also has its own properties. मग त्या काय आहे की तो ज्या कंटेनरमध्ये ठेवलाय, बंद करून ठेवलाय, तर त्या बंद केल्यामध्येच तो राहतो. कंटेनरचं झाकण उघडलं की तो सगळीकडं पसरून जातो. नंतर ज्या रूममध्ये वारा तुम्ही कोंडून ठेवलेला आहे त्या रूमच्या सगळ्या भिंतींवर तो प्रेशर टाकतो. तर आता मगापासून मी जे म्हणतोय की याच्यामध्ये तो लिक्विड प्रेशर करतंय किंवा हे सॉलिड मी ढकललं तर ते दुसऱ्या शेजारच्या सॉलिडला ढकलतंय, वारा आजूबाजूच्या भिंतींवर किंवा वारा ज्या कंटेनरमध्ये ठेवलाय त्याच्यावर तो समजा प्रेशर टाकतोय, म्हणजे काय होतंय हो? काय वाटतं तुम्हाला, त्याला काय म्हणतात? सो सॉलिड्स, लिक्विड्स आणि gas, all of them have mass. म्हणजे त्याला काही it has some mass, काही त्याचे मिनिस्क्यूल जे पार्टिकल आहेत त्या सगळ्यांचे मिळून it has, if you keep them on a weighing scale, वजन काट्यावर ठेवलं तर it has some weight. हां, तर गॅस, लिक्विड्स आणि solids, all of them have some mass. As they have some mass, they have weight. पण याचा उपयोग काय? तर समजा मी हे दोन ऑब्जेक्ट्स किंवा पदार्थ ठेवले, so with this notebook I can push this water bottle. म्हणजे काय की I am using the mass of this notebook to push another object. आणि त्याला काय म्हणतात माहिती आहे का? फोर्स किंवा बल, बल लावणे. हां, तर all of them, solids, liquids and gases, all of them have some mass. हां, you can, and all of them have some heaviness. आणि त्याचा उपयोग काय होतो की you can use this mass of this notebook to push this bottle away. हां, म्हणजे ability to apply force. Solids, liquids आणि gas, all of them have ability to apply force on other objects. आणि यानंतर ॲबिलिटी टू अप्लाय फोर्स असं म्हणल्यानंतर त्याच्यामुळे काय होतं? समजा मी हातामध्ये एक तुमचा आवडीचा एक बॉल घेतला आणि I applied a force. हा बॉल असल्यामुळे काय होईल? तो पुढं निघून जाईल. म्हणजे काय होईल? Create a motion. Notebook आणि this Water bottle. I can push this. So this can create motion, हालचाल निर्माण करू शकतो. हवा, अर्थातच हवा. आता तुम्ही बघितलंय की माझा कॅमेरा मी रेकॉर्डिंगसाठी ठेवलाय आणि आजूबाजूला जोरात हवा वाहते. हा हवा वाहते आणि it is pushing the camera itself. हा, सो तुम्हाला मध्ये मध्ये ते सगळं हालताना दिसत असेल. ते कशामुळे होतंय? इथे आजूबाजूला जी हवा जी आहे, हवा माझ्या आजूबाजूच्या वातावरणामध्ये जी हवा आहे, so that has some mass आणि that mass is being applied on this camera and it is pushing the camera here and there. म्हणजे यांना मास असतं, ते जे ऑब्जेक्ट्स असतात, they can apply force on other objects. In this example, air is pushing the camera away. हां, आणि आता याच्यात फरक काय असतो? म्हणजे if you push a solid object like this, if you push water and if you push air, what is the difference? किंवा त्याच्यात फरक काय असतो? तर सॉलिड्सना ढकलायचं असेल, you have to push them, otherwise they won't go away, because काय म्हणतात त्याला, सॉलिड्स जिथं आहेत तिथं त्यांना मस्तपैकी बसायला आवडतं. त्याला काय म्हणतात? जिथं आहे तिथेच मस्त राहणे, स्थितिस्थापकता. आणि तुमच्या मराठीत बोलायचं झालं तर इनर्शिया. हां, सॉलिड्स किंवा स्थायू यांना काय असतं? स्थितिस्थापकता ऑर इनर्शिया. पण लिक्विड्स आणि gas, so liquid can flow easily under force of gravity. म्हणजे कुठेही ठेवलं किंवा तिरकं जरी ठेवलं तर पाणी वाहून जातं. तुम्ही बघतच असाल तुमच्या आजूबाजूच्या तुमच्या घरामध्ये किंवा अनेक रस्त्यावरून जरा जरी रस्त्याला उंची मिळालेली असेल तर रस्त्याच्या उंच भागाकडून पाणी रस्त्याच्या खोलगट भागापर्यंत वाहत चाललंय. So liquids have fluidity. Even the gas has fluidity. It can flow from anywhere to anywhere, provided you open that lid where you have put the gas and it will go all over the place. सगळीकडं ते फिरत राहील. तर अशा पद्धतीने मित्रांनो, आपण सॉलिड्स, लिक्विड्स, गॅस यांच्या मोजता येणाऱ्या प्रॉपर्टीज किंवा गुणधर्म बघितले.
आता फोर्सेस याबद्दल आपण बोललो. फोर्सेसमुळे एखादी वस्तू ढकलणं या अशा गोष्टी आपण बघितल्या. तर त्यात एक महत्त्वाची प्रॉपर्टी आहे. काय आहे की सॉलिड्सनी ढकलून दुसरं काहीतरी मोशन करणं सोपं असतं. लिक्विडनी एखादा दुसरं लिक्विड किंवा एखादा सॉलिड ढकलणं थोडं अवघड असतं आणि गॅस वापरून शेजारचा गॅस किंवा शेजारचा लिक्विड हे ढकलणं अजून जास्त अवघड असतं. असं का होतं? कारण solids are spaced in a smaller place. हां, एकच एकीकडून ढकललं की आपोआप ते पलीकडं जाईल. लिक्विड्स त्यांना दबावाखाली ठेवणं अवघड जातं आणि गॅसेस असतील त्यांना गच्च धरून मग त्यांच्याकडनं काहीतरी काम करून घ्यावं लागतं. म्हणजे सॉलिडमध्ये रेग्युलॅरिटी जास्त असते, घट्ट असतात. ती रेग्युलॅरिटी किंवा ते एक नियमितता लिक्विडमध्ये थोडी कमी असते आणि गॅसेसमध्ये ते अजूनच, so they are far more spaced out. यालाच काय म्हणतात? या विस्कळीतपणाला म्हणतात एंट्रॉपी, विस्कळीतपणा असं आपण समजू. तर अशा पद्धतीने आपण सॉलिड्स, लिक्विड, गॅस यांचं प्रॉपर्टीज आपण बघितल्या. तर आता यापुढे आपण एक सॉलिड घेऊन किंवा एक लिक्विड घेऊन यांच्या प्रॉपर्टी बघू, किंवा आपण लिक्विड किंवा सॉलिड किंवा गॅसेस यांच्यामुळे जी मोशन क्रिएट करतो किंवा क्रिएट होते तर ती कशी असते आणि त्यांचे काही क्लासिफिकेशन आहे का, त्यांचे काही मुख्य भाग आहेत का किंवा मुख्य प्रकार आहेत का, यांचा विचार करू. Thank you.